नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली तीन हजार सहाशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चोवीसशे अकरा, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पाच रुपये. पुढील बाजार समिती राहुरी येथे तीन हजार आठशे सहासष्ट क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली आठ हजार नऊशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या आवक आली आठ एक हजार आठशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे लाल कांद्याच्या आवक आली दोन हजार चारशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे एकवीस, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.